Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस, याच वाढदिवसाचं निमित्त म्हणून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात रक्तदान शिबिर सुरू आहे. जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात रक्तदान शिबिर करून वाढदिवस साजरा केला जातो. यामध्ये शासन, प्रशासन, त्याचबरोबर Beed जिल्ह्यातील नागरिकांना सहज रक्त उपलब्ध व्हावं म्हणून सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रक्तदानाचं आयोजन केलंय. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
मूठ दाबून धरायची. हा, दाबून धरायची.
गेलते का तिकडे भेटायला?
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
पासष्ट वर्षापर्यंत देऊ शकतो.
देऊ शकतो ना? बरं का? हा, सगळ्या इव्हॅल्युएशन करून जर पेशंट नॉर्मल असेल.
ऑपरेशन वगैरे जर असेल तर.
पंधरा दिवसांना नाही.
महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि कौशल्य दृष्टी असणारे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी स्वतःच आवाहन केलं की कुठल्याही बॅनरबाजी न करता जनहिताचे आणि लोकहिताचे जे काही उपक्रम घेता येतील ते घ्यावेत म्हणून. आणि आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदानाचा जो काही उपक्रम होतोय तो खरंच एक वाखाणण्याजोगा उपक्रम या ठिकाणी होत आहे. संपूर्ण राज्यामध्ये मला तर वाटतं दोन तीन लाख बाटल्या या ठिकाणी रक्ताच्या आपल्याकडे जमा होतील आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. या रक्तदानाचं महत्त्व ज्यावेळेस आपला कोणी पेशंट त्या ठिकाणी आजारी असतो आणि रक्ताची गरज असते त्याच वेळेस ती कळते आणि देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांना सुद्धा हे रक्त त्या ठिकाणी पुरवलं जातं. त्यामुळे निश्चित जिल्ह्याच्या लोकांची त्या ठिकाणी गरज भागणार आहे, परंतु देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी सुद्धा हे रक्त उपलब्ध होईल आणि अतिशय मोठा उपक्रम या ठिकाणी आपण जे सर्वांनी घेतलेला आहे आणि निश्चित या टीमचं आम्ही कौतुक करतो. मी Beed शहराध्यक्ष म्हणून या Beed शहरामधून जवळपास दोनशे ते तीनशे या ठिकाणी रक्तदाते तयार झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे.
खरं तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे म्हणजे एक आगळं वेगळं नेतृत्व आहे. त्यांनी कुठलंही कार्य हाती घेतलं की ते एक इतिहास रचतात. त्याचप्रमाणे रक्तदानाचा इतिहास सुद्धा त्यांनी प्रथमतःच महाराष्ट्रामध्ये रचलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे एकदंत सेवाभावी संस्था आणि मुख्यमंत्री निधी सहाय्यता निधी योजना याच्या माध्यमातून आज या जिल्हाधिकारी कार्यालय Beed येथे सुद्धा एकदम छान असा उपक्रम राबवला आहे. आम्ही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, ते आमचं आद्य कर्तव्य आहे, आम्ही ते करतच राहतो. परंतु आमच्या सोबत सुद्धा हे शासकीय सामाजिक हे कार्य दानात दान कोणतं जर असेल तर रक्तदान आहे आणि ते रक्तदानाचं काम हे आमचे सगळे भाऊ या ठिकाणी करतायत. साधारणतः आतापर्यंत पंचवीस तीस लोकांनी एक दीड तासामध्ये हे रक्तदान दिलेलं आहे आणि अजूनही दिवसभर साधारणतः शंभर ते दोनशे पद्ध प्रकार म्हणजे हे लोक जे युवक आहेत, युवती आहेत ते या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने ॲडव्होकेट संगीता धसे या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते आणि यांचं हे काम याचं कौतुकाची थाप देण्यासाठी आज आम्ही कार्यकर्ते म्हणून भाऊ असतील किंवा मी असेल, आम्ही पंकजाताईंच्या आदेशाने यांचं यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे की आज या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामधल्या नेत्या आदरणीय पंकजाताई आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यामधले हे युवक जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसासाठी इतकं सुंदर असा उपक्रम राबवत असतील तर ताईंच्या वतीने या सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन.
आम्ही साहेब आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आमदार प्रवीण दरेकर साहेब यांच्या संकल्पनेतून या मुख्यमंत्री सहायता निधी व एकदंत अम, सहायता निधी मुख्यमंत्री यांच्या मार्फत आम्ही सर्व युवकाची टीम कलेक्टर ऑफिस येथे अ, रक्तदान शिबिर घेण्याचं आयोजन करण्यात आलेलं. त्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेस आवाहन करत आहेत की रक्तदान हे एक जीवदान आहे, त्याच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने रक्तदान आज अ, देण्यात यावे हे आम्ही सर्व अ, महाराष्ट्रातील अ, विनंती करत आहोत जनतेला. आज अ, सर्व प- प्रथम कलेक्टर अ, साहेब आलते, यांनी भेट दिली आणि डेप्टी कलेक्टर साहेबांनी सर्वप्रथम अ, सुरुवात केली रक्तदान शिबिर अ, the- the- देण्यासाठी. तर आमचं असं एक टार्गेट आहे की शंभर प्लस आम्ही करू. हे आमचं अ, सकाळी दहा वाजल्यापासून चालू आहे, तर पाच वाजेपर्यंत आम्ही घेऊ शंभर प्लस.